पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि युरोपीय संघाचे अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन यांच्यात आज मुक्त व्यापार करार आणि सुरक्षेसह महत्त्वाच्या मुद्द्यांवर व्यापक चर्चेला सुरुवात. भारत आणि युरोपीय संघाची भागीदारी जागतिक स्थैर्य, आर्थिक प्रतिरोधकता आणि शाश्वत विकासासाठी महत्त्वाची असल्याचं युरोपीय संघाचे अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला आयुष क्षेत्राचा आढावा. धोरणात्मक समर्थन, संशोधन आणि नवोन्मेषांद्वारे आयुष क्षेत्राला बळकट देण्यासाठी सरकार कटिबद्ध, पंतप्रधानांची ग्वाही. राष्ट्रीय विज्ञान दिवसानिमित्त पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्र्यांनी नवी दिल्लीत प्रमुख कार्यक्रमाला केलं संबोधित. पुण्यामध्ये स्वारगेट एस टी बस स्थानक अत्याचार प्रकरणातल्या आरोपीला शिरूर इथं पोलिसांकडून अटक. आरोपीला आज न्यायालयात हजर करणार. स्वारगेट अत्याचार प्रकरण जलदगती न्यायालयात चालवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची पुण्याच्या पोलीस आयुक्तांची माहिती. तुहिनकांत पांडे यांची सेबीचे नवे प्रमुख म्हणून नियुक्ती. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सकाळच्या सत्रात सुमारे एक हजार अंकांची घसरण. अमेरिकन शेअर बाजारातल्या घसरणीचा देशातल्या प्रमुख शेअर बाजारांवर परिणाम. आणि अलिबागमध्ये एका बोटीला भर समुद्रात आग, तर कोल्हापूरमध्ये छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यात भीषण आग. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत.